नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर हे राजकीय क्षेत्रातील आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. Khanapur तालुक्यात त्याने अनेक गावात भाजपमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रवेशाचा धडाका लावला आहे. कार्वे गावातील शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेतील प्रशांत जाधव, शिवाजी जाधव, यश जाधव, सागर शिंदे, संतोष जाधव, सागर जाधव, कुलदीप जाधव, शशिकांत हजारे, संकेत माळी, गौरव चौगुले, बापूराव बंडगर, शुभम शिरतोडे, दादासू जाधव, रोहित निकम, सुशांत जाधव, प्रदीप गुजले, शेखर शिरतोडे, रफिक फकीर, चंद्रकांत माळी यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी Khanapur तालुक्यात ताकदीने लक्ष घातल्याने अनेक प्रवेश झाले व भविष्यात अनेक प्रवेश होतील अशा चर्चा होत आहेत. या प्रवेशाने Khanapur तालुक्यातील भाजपची ताकद वाढली असून भाजपा बळकट होत असल्याचे कार्यकर्त्यांनी बोलून दाखवले. यावेळी Khanapur तालुका भाजपाचे संग्राम नाना माने यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita.